सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कुलदीप किरण जाधव, इयत्ता पाचवी, तुकडी य. शाळेचे नाव आचार्य गजाननराव रघुनाथराव गरुड माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शेंदुर्णी, राहणार माळेगाव. महाराष्ट्राचा फेवरेट वक्ता यात माझा विषय आहे आज जर राजे असते. मित्रांनो, आज जर राजे असते तर मुलींकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत झाली नसती. गरिबांना दोन वेळेचे अन्न मिळाले असते. उच्च किंवा नीच असा कोणताही भेदभाव झाला नसता. आज भारतात दर एक दोन मिनिटांनी एक हुंडा बनी, चोवीस तास बलात्कार, तर त्रेचाळीस मिनिटांनी एका स्त्रियाचे अपहरण, तर ते आपल्या चुकीमुळे होते. आज जर राजे असते तर हे मुळीच झाले नसतं. पर्यावरण वाचलं असतं, मूषक थांबले असती, सर्वांना वृक्षाचे महत्त्व कळले असते. आज आम्ही शिवरायांचा आदर्श घेऊनच जगत आहोत. मानवता हाच खरा धर्म आहे. मला गर्व आहे की मी शिवरायांचा मावळा आहे. मला गर्व आहे की मी शिवरायांचा मावळा आहे. मला या समाजाला शिवरायांचा इतिहास सांगायचा आहे. मला या समाजाला शिवरायांचा इतिहास सांगायचा आहे. खंडगाव नावाच्या सरदाराचा कर्नाटकामध्ये हत्ती उधळला. हत्तीला शांत करायला दोन तुकड्या पाठवण्यात आल्या. एक तुकडी होती जाधवांची आणि दुसरी तुकडी होती भोसल्यांची. जाधवांचे नेते होते दत्ताजी जाधव आणि भोसल्यांचे नेते होते संभाजी भोसले. अरे हत्ती राहिला बाजूला, संभाजीकडून दत्ताजींवर वार झाला आणि दत्ताजी मारले गेले. तर लखोजी जाधव पुढे आले. लखोजी जाधवांकडून संभाजीवर वार झाला आणि संभाजी मारले गेले. तर स्वतःचे जावई पुढे आले, तर युद्ध थांबलं होतं. भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी भोसले मेले म्हणून. जाधवांची माणसे रडत होती दत्ताजी जाधव मेले म्हणून. पण राष्ट्रमाता, राज्यमाता, विश्वमाता मा साहेबांनी कोणासाठी रडायचं? एकीकडे सग्गा भाऊ मेला आणि दुसरीकडे सग्गा दी दीर मेला. तर राजमाता जिजाऊ अख्ख्या महाराष्ट्रासाठी रडल्या. त्यांना वाटलं हे कुठेतरी चुकत आहे. तर त्या शिवाई देवी पुढे आल्या व बोलल्या, ए शिवाई देवी, ए शिवाई देवी, गोर गरिबांचं राज देण्यासाठी, दीन दलितांचं राज देण्यासाठी, बहुजनांचं राज देण्यासाठी आम्हाला असा एक पुत्र दे की जो हे वादळ रोखू शकतो, दगडालाही पाय फुटू शकतो. वाराही शांत झाला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. जिजाऊ शिवरायांना अनेक गोष्टी सांगत, पण शिवरायांना शूरवीरांच्या गोष्टी आवडत, कारण त्यांना मोठे होऊन शूरवीर व्हायचे होते. त्या काळातील सुलतानी सत्ता माया बहिणींच्या आबरू लुटत होत्या. त्या काळातील सुलतानी सत्ता माया बहिणींच्या आबरू लुटत होत्या. गावाच्या गावे वस्ते, मंदिराच्या मंदिरात फोडले जात होते. आणि हेच वादळ रोखण्यासाठी महाराजांना वाटलं आपण एक स्वराज्य निर्माण करायला हवं. त्यांनी शपथ घेतली. शपथ त्यांनी शपथ रायरेश्वराच्या मंदिरात घेतली. शपथ स्वराज्य स्थापनेची घेतली. महाराजांनी अनेक किल्ले व अनेक लढाया चातुर्याने व बुद्धीने जिंकले. महाराजांचे मावळे लढत असतानाच हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी असे घोषणा देत. महाराजांनी आपल्या स्वराज्यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. जेव्हा त्यांनी शाहिस्ते खानाची बोटे कापली तेव्हा सगळीकडे धावपळ सुरू झाली. संत रामदास स्वामी हे त्यांचे राजकीय गुरु, तर संत तुकाराम हे त्यांचे आध्यात्मिक गुरु होते.
तर संत तुकाराम हे त्यांचे आध्यात्मिक गुरु होते. संत रामदास स्वामी त्यांचे वर्णन करताना म्हटले आहे, निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, बहुत जणांनी आधारू, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज. आज या कान्याकोपऱ्यातून मला असा आवाज येतो, आज या कान्याकोपऱ्यातून मला असा आवाज येतो, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. किसी के पेट से बाप पैदा आता तो किसी के पेट से सांप पैदा आता, किसी के पेट से बाप पैदा आता तो किसी के पेट से सांप पैदा होता, मगर जिजाऊ ऐसी माँ है कि उसके पेट से बापों का बाप शिवबा पैदा होता, मगर जिजाऊ ऐसी माँ है कि उसके पेट से बापों का बाप शिवबा पैदा हुआ. शिवबा, आताचे वादळ रोखण्यासाठी तुम्ही परत जन्माला या. अशा महान राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.